दादासाहेब भुसे साहेब, सर्व व्यासपीठ, गेल्या अनेक दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळ्या संदर्भात वेळोवेळी मिटिंगा घेऊन लोकार्पण सोहळा कसा पार पाडायचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं लोकार्पण कसं करायचं आणि सावित्रीबाई फुले या अभ्यासिकाचं लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम कसे करायचे, यासाठी आदरणीय दादासाहेब भुसेंनी सर्व समाजाच्या लोकांना, सर्व पक्षाच्या लोकांना वेळोवेळी एकत्र करून या कार्यक्रमासंदर्भात इंच इंचची माहिती आपल्या सर्वांपर्यंत कशी पोहोचता येईल ती माहिती आपल्या सगळ्यांना दिलेली आहे. मित्रांनो, हा जो ऐतिहासिक कार्यक्रम मालेगाव शहरात आम्ही सुद्धा 32-32 वर्षापासून या चळवळीमध्ये काम करतो, एवढा मोठा कामकाज, एवढा मोठा सोहळा माझ्या आयुष्यात मी कधीही बघितला नाही. एवढं एकत्रीकरण, सर्व समाज एका ठिकाणी, सर्वांना बोलवून या कार्यक्रमाचं नियोजन कसं करायचं, रूपरेषा कशी करायची, कार्यक्रम कसा यशस्वी होईल या संदर्भात कधीही कोणाला मागे न ठेवता सगळ्यांना बोलून आपली सगळी माहिती जी देता येईल ती साहेबांनी लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे. मित्रांनो, आता याची जबाबदारी तुम्हा आपल्या सर्वांवर येऊन ठेपलेली आहे. भुसे साहेबांनी जे कार्य करायचं होतं, जे कर्तव्य करायचं होतं, ते आपल्या समोर करून टाकलेलं आहे. आता तुम्हा आपल्याची साथ देण्याची गरज आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्याची तुमची आमची गरज आहे. तुम्ही आम्ही सगळे मिळून आपल्याला हा कार्यक्रम पुढे घेऊन जायचा आहे. आणि या मालेगावच्या शहरा मालेगाव शहरामध्ये मालेगाव शहराचं नाव लौकिक करण्याचं, सगळा समाज आपण कसे एकत्र आहोत, आम्ही कसे कार्यक्रम करतो आणि साहेबांचं जे स्वप्न आहे, साहेबांनी जे ठरवलेलं आहे ते तुम्हा आपल्याला सर्वांना यशस्वी करायचं आहे. यासाठी साहेब, तुमची रात्रंदिवस मेहनत चालू आहे. आम्ही बघतो, तळमळ बघतो. कोणी नाराज नको झाला पाहिजे, कोणी दुःखी नको झाला पाहिजे. हा मागे राहिला, हा पुढे राहिला, ज्याला ज्याला बोलवता येईल, ज्याला ज्याला सांगता येईल त्याला तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करता, त्याला तुम्ही मान सन्मान देतात. आणि प्रत्येकाचं काम आहे, प्रत्येकाला मान सन्मान साहेब देऊ राहिले. सगळ्यांची हात जोडून विनंती, ह्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी कोणी कुठेही गालबोट न लागता यशस्वीपणाने हा कार्यक्रम यशस्वी करायचा आहे. याच्यासाठी सगळ्यांनी मेहनत करायची आहे. माझी एक सूचना आहे साहेब, या कार्यक्रमानिमित्तानं 4:30 वाजता, 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्यक्रम आहे. 5 वाजता, 5:30 वाजता क्रांती माता सावित्री मातांचा कार्यक्रम आहे आणि 6 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लोकार्पण होणार आहे. आपण ज्या ठिकाणी कार्यक्रम घेणार आहोत, तिथे जिथे भव्य दिव्य मंडप लागेल, स्टेज लागेल, त्या ठिकाणी कार्यक्रम करत असताना सायंकाळ होईल, वेळ जास्त जाईल, परंतु तिथे सगळ्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, शहरातून माता भगिनींचा सुद्धा वावर जास्त होणार आहे, येणार आहेत. त्या ठिकाणी अंधाराचं साम्राज्य राहतं, जिथे जिथे आपल्याला हायमास्ट उभे करता येतील, लाईट लावता येतील आणि महिलांसाठी शौचालय, टॉयलेटची व्यवस्था करता येईल साहेब, त्यासाठी त्या ठिकाणी ती व्यवस्था केली पाहिजे आणि त्या महिलांची गैरसोय होणार नाही याची आपल्याला थोडीशी दक्षता घ्यावी लागेल. साहेब, तुम्ही जी जबाबदारी देणार, तुम्ही जे काम देणार, असं सांगण्याची आम्हाला गरज नाही. आम्ही आमचं आमचं काम जे आम्हाला दिलेलं आहे, आम्हाला समजतं आम्ही काय केलं पाहिजे, ते काम आम्ही अंतःकरणापासून प्रामाणिकपणे ते काम करू. आणि या सोहळ्याला जेवढं काही योगदान देता येईल, शारीरिक, आर्थिक जे काय आमच्यामध्ये आहे ते सगळं योगदान देण्याचं आम्ही काम करू. आमचे सर्व मित्रमंडळी काम करतील. या ठिकाणी एवढंच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.